मान्य सहकार शिरोमणी वसंतरावजी काळे सहकारी साखर कारखाना या प्रांगणामध्ये ओंकार ग्रुपचं जे जा स्वागत झालं त्याबद्दल या कारखान्याचे चेअरमन जी कल्याणरावजी काळे व त्यांचे सर्व संचालक मंडळ या भागातील सर्व सभासद शेतकरी आणि या कारखान्याचे कामगार यांचं मी सर्वांचं मनापासून आभार मानतो आम्ही राजकीय जास्त नसल्यामुळे मला कल्याणराव जास्त राजकीय बोलता येणार नाही पण ज्या गोष्टी घडल्या थोडंफार मार्गदर्शन किंवा आमचा ग्रुप काय आहे आमचे उद्देश काय आहे किंवा कल्याणरावने आपल्याला हा कारखाना का दिला हे दोन तीन मिनटात मी समजून सांगणार आहे तर हा कारखाना देण्यामागं लोकांना वाटतं की हा आज आला कारखाना दिला कसा दिला काय दिला तर ह्यात माझं मत आहे की सभासद कामगार आणि इतरांनी न पडता हा कारखाना आहे तसाच राहणार आहे त्याचा नट पण ओंकार साखर कारखाना घेऊन जाणार नाही नट पण इथेच राहणार आहे सभासद पण जागेवर राहणार आहे संस्था पण जागेवर राहणार आहे तर हा ओंकारला का दिला तर कल्याणराव यांनी जी मेहनत आहे कलंदराव काळे असो परत आमचे शंकरराव पाटील यांचे ना हे हर्षवर्धन पाटील असो ह्यांनी जे सहकारामधील जो भागीदारी तत्व ते सहयोगी तत्व जो कायदा राज्य शासनाकडून किंवा आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस असो किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असो यांच्याकडून जो करून घेतला त्यामुळं आपल्याला इथं हा कार्यक्रम घेता आला किंवा आम्हाला हा आपल्या मदत करता आली त्याचं सर्व श्रेय आपण कल्याणराव काळे आणि हर्षवर्धन पाटलांना देऊ आमचा उद्देश फक्त कारखाना चालू न्यायचा आहे त्यासाठी सर्वात महत्वाची जबाबदारी या संचालकांची आहे की त्यांनी ज्या पद्धतीने कामकाज केले त्याच पद्धतीने ते कामकाज चालू राहील ओंकारचं कामकाज काय आहे सर की तुमचा ऊस आल्यानंतर तुमचं पंधरा दिवसात ऊसाचं पैसे तीस दिवसात तोडणी वाहतूकदारांचे पैसे आणि दर महिन्याला कामगारांचे पगार आणि जसा आमचं ठरेल गव्हर्मेंट सांगेल तसा ज्या बँका आहेत त्या बँका नील करून हा कारखाना पूर्ण कर्जमुक्त करून परत सहकार शिरोमणी कारखाना परत कल्याणरावांच्या ताब्यात देणे एवढंच माझा उद्देश आहे कोण काय बोलतं काय करतं ह्याशी आपल्याला संबंध घ्यायचा आहे आपल्याला शेतकऱ्यांना जास्तीत जास्त बाजारभाव कसा दे जिल्ह्यामध्ये त्याचा माझा प्रयत्न राहतो तो कसा द्यायचा ते आमचं वेगळं टेक्निक आहे पण त्यासाठी ह्या कामगार असो त्याला समस्या असो कामगारांनी कामगारा सगळ्यात जास्त काळजी घेणं गरजेचे केलं नव्हतं कोण चालवतं कोण एम डी आहे कोण चीफ ऑफिस्टर आहे कोण केमिस्ट्री ह्या तुमचा विषय नाहीच आहे से। तुम्ही ह्या भागातली आहे तुम्ही सभासद आहात सभासदांची मुलं आहेत तर ह्या तुम्ही तुमचा कारखाना म्हणून काम केलं पाहिजे मी आठ आठ तास करतो मी इकडंच जातो मी त्यालाच भेटतो हज हो आलात त्याच ग्रुपचाच माणूस आलात हे कर्मचाऱ्यांनी करू नये असं माझी माझी विनंती आहे तुम्ही तुमचं आठ तास काम करणे आठ तास फक्त मला तुमचं योगदान पाहिजे त्यानंतर ता नव्वद तास पण नको आहे आठ तास काम करणे तुमचा महिन्याला पगार जे तुमचे रूल आहेत वस... सहकारी साकार तेच रूल तुम्हाला आहेत फक्त आठ तास प्रामाणिक काम करणे शेतकी विभागाने जास्तीत जास्त आपल्या सभासदांना जागरूक करणे की का आपल्याच कारखान्याला ऊस दिला पाहिजे तुम्हाला बाजार भगायचा तर काही विषय नाही पैसे आमच्याकडे विषय नाही त्यामुळं आपल्या सहकारी सरूमनीला नाही द्यायचा तर कारण आता राहिलेलं नाही त्यामुळं मी सर्वांना परत एकदा ओंकार ग्रुप तर्फे किंवा कल्याणराव कार्य सरकारी साखर कारखान्यातर्फे सर्वांना विनंती करतो की हा कारखाना आहे तसाच आहे फक्त आपली जबाबदारी वाढलेली आहे कारण की परिसरात बरेचसे लोक आहेत त्यांच्याविषयी मी उल्लेख नाही करणार पण त्यांना इतकी भीती की तारखेलाच कारखाना चालू करावा लागेल <laughs> काय शासनाने एक तारीख दिली तुम्हाला थांब एक तारखेपर्यंत थांबा इतकी काय भीती म्हणजे कल्याणरावची एवढी भीती का तुम्हाला <laughs> असं नाही केलं पाहिजे हा व्यवसाय आहे प्रत्येकाने एक तारखेलाच केला पाहिजे कारखाना का की रिकव्हरी आली पाहिजे ह्या ऊसातून साखर निघाली तर मी पैसे देणार आहे ना नुसतं क्रशिंग करून काय करायचे कुणाला दाखवायचं त्यातून साखर निघाली पाहिजे साखर निघाली तर शेतकऱ्यांचे पैसे देता येतील कामगारांचे पैसे देता येतील बँकांचे पैसे देता येतील त्यासाठी एक नोव्हेंबर तारीख बरोबर आहे आणि त्यासाठी शासनाने डिक्लेअर केलेली आहे तर काही लोकांनी घाई केल्यामुळं ओला काचा ऊस देऊन तुम्हाला फायदा नाही आम्हाला फायदा नाही साहेब कारखानदारी टिकवणं एका ग्रुपचं किंवा एक कारखाना चालवणं आता थोडंसं अडचणीच होणार आहे कारण की कॉम्पिटिशन आहे शासनाची धोरणं आहेत बँका मदत करत नाहीत कारखानदारांना त्यामुळं परत एकदा मी जास्त न बोलता तुम्ही सर्वांनी माझा जो सत्कार केला किंवा कल्याणरावनी जो माझा विश्वास दाखवला त्याबद्दल मी माझ्या ओंकार परिवारातर्फे आणि बत्री परिवाराबद्फे पर त्यांचं सर्वांचं आभार मानतो आणि तुम्ही सर्वांनी अशीच ओंकार परिवाराला साथ द्यावी आणि आपला हा कारखाना मान्य सहकार शिरोमणी वसंतराव कारे हा असाच कायमस्वरूपी राज्यात नाव नावलौकिक प्राप्त करावं असं मी ईश्वरच्या प्रार्थना करतो आणि हे माझे दोन शब्द संबोधतो जय हिंद जय महाराष्ट्र